हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण सुक्की कोळंबी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही कोळंबी बनवताना आपण कांदा, खोबरं किंवा टोमॅटो याचं वाटण वापरणार नाही. शिवाय ही कोळंबी बनवायला अगदी कमी वेळ लागतो. अगदी बेसिक मसाले वापरून ही सुक्की कोळंबी आपण बनवणार आहोत. अगदी झटपट बनत असेल तरीसुद्धा याची चव मात्र अगदी छान लागते. एकदा जर तुम्ही या पद्धतीने कोळंबी बनवली तर बाहेरून कोळंबी विकत आणून खाणं तुम्ही विसरून जाल. त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर सुरुवात करूया. कोळंबी बनवण्यासाठी लागणारं सर्व साहित्य आपण इथे घेतलेलं आहे. इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या थोड्या तिखटवाल्या मिरच्या आहेत. आपण आपल्या आवडीप्रमाणे तिखट मीठ घेऊ शकतो. मिरच्या आणि अद्रक मी यामध्ये कट करून टाकलेला आहे. इथे आपण ताजी हळद जी असते ती वापरणार आहोत. कोणत्याही व्हेज नॉनव्हेज पदार्थामध्ये आपण जर अशी कच्ची हळद असते ती वापरली तर त्या पदार्थाची चव खूप छान लागते. त्यानंतर यामध्ये मी कोथिंबीर आणि लसूण टाकलेला आहे आणि हे सर्व आपल्याला मिक्सरमधून छान असं वाटून घ्यायचं आहे. इथे आपलं हिरवं वाटण तयार आहे. यानंतर आपण पावडर मसाले घेणार आहोत. इथे मी 300 ग्रॅम एवढी कोळंबी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कोळंबी आपल्याला छान अशी धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर सर्वप्रथम मी इथे हिरव्या मिरचीचं जे वाटण बनवलं होतं ते वाटण आपल्याला इथे टाकायचं आहे. या वाटणामुळे आपल्या कोळंबीला खूप छान अशी टेस्ट लागणार आहे. त्यानंतर इथे मी हळद टाकलेली आहे, त्याचबरोबर लाल मिरची पावडरसुद्धा टाकलेली आहे. नंतर यामध्ये आपल्याला धना जिरा पावडर आणि गरम मसाला आणि काश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा टाकायची आहे. इथे आपण अगदी बेसिक मसाले वापरणार आहोत. त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ यामध्ये टाकलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे. सर्व मसाले आणि लिंबू पिळून झाल्यानंतर हे सर्व आपण छान असं मिक्स करून घेणार आहे. जर तुम्हाला सकाळी अशी कोळंबी बनवायची असेल तर अगदी रात्रीसुद्धा तुम्ही कोळंबी अशी मॅरिनेट करून ठेवली तरीसुद्धा चालणार आहे. मी इथे 10 ते 15 मिनिटांसाठी कोळंबी मॅरिनेट करून घेतलेली आहे. त्यानंतर गॅसवरती आपण एक कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. इथे आपण फक्त कांदा वापरणार आहोत. इथे मी बाजूला कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे आणि इथे आपण थोडा जास्तच प्रमाणात कांदा वापरायचा आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी कांदा टाकलेला आहे आणि कांदा अगदी सोनेरी रंगाचा होईपर्यंत याला छान असं भाजून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही आपला कांदा हा अगदी गोल्डन कलरवरती छान असा भाजलेला आहे. त्यानंतर मॅरिनेट करून ठेवलेली कोळंबी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. आपली कोळंबीसुद्धा तोपर्यंत छान अशी मॅरिनेट झालेली आहे आणि याला असं सतत परतत राहायचं आहे. जोपर्यंत कोळंबीला छान असं पाणी सुटत नाही तोपर्यंत आपल्याला याला सतत असं परतायचं आहे, जेणेकरून या कढईच्या बॉटमला हे चिकटणार नाही. इथे पाहू शकता तुम्ही याला थोडं थोडंसं पाणी सुटायला लागलेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला अगदी 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे.
इथे पाहू शकता तुम्ही, याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण जास्त पाणी वापरणार नाही. आपल्याला अन्न बिलकुलसुद्धा वाया जाऊ द्यायचं नाही, त्यामुळे मिक्सरच्या भांड्याला आणि या प्लेटला जेवढे मसाले लागलेले आहेत तेवढे मसाले धुवून आपल्याला ते पाणी यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जेव्हा वाटणामध्ये कोथिंबीर टाकतो तेव्हा त्या पदार्थाची चव खूप छान लागते. इथे आपण हिरव्या मिरचीचं वाटण वापरलं होतं, तर इथे आपण थोडंसं टेस्ट करून बघायचं आहे. जर आपल्याला वाटलं की तिखट किंवा मीठ थोडंसं कमी आहे तर त्यावेळी आपण इथे तिखट मीठ टाकू शकतो. तर इथे मला थोडंसं मीठ कमी वाटलं होतं म्हणून यामध्ये मी अगदी चिमूटभर एवढं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर याला थोडंसं झाकून ठेवलं होतं, अगदी 5 मिनिटांसाठी याला झाकून ठेवलं होतं. त्यानंतर यातील पाणी आटलेलं आहे, इथे पाहू शकता तुम्ही, आणि आपली कोळंबीसुद्धा अगदी छान अशी शिजली गेलेली आहे. तरीसुद्धा यावरती झाकण ठेवून याला मी अजून 1 ते 2 मिनिटांसाठी छान असं शिजू देणार आहे आणि त्यानंतर यावरती आपल्याला फ्रेश कोथिंबीर टाकायची आहे. इथे पाहू शकता तुम्ही, आपली ही सुक्की कोळंबी बनवून तयार झालेली आहे. आता इथे आपण प्लेटमध्ये ही काढून घेतोय. इथे ही कोळंबी कशी झालेली आहे हे पाहूनच तुम्हाला समजलं असेल. चमचमीत, झणझणीत आणि एकदम चविष्ट अशी सुक्की कोळंबी अगदी पटकन आपण बनवू शकतो.
त्यामुळे तुम्हीसुद्धा या पद्धतीने अशी सुक्की कोळंबी घरच्या घरी कमी वेळेत नक्की बनवून पहा आणि कशी झाली ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.